आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा विषय अजूनही रखडलेला आहे. अशातच आता नवीन वाद पेटण्याची चिन्ह आहेत. एक आमदार असलेल्या राष्ट्रवादीला उद्धव ठाकरे यांनी पालकमंत्रीपद दिलं होतं. तेच काम आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही केलंय. त्यामुळे शिवसेनेमध्ये तीव्र नाराजी आहे, असं वक्तव्यच शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलंय.
तिचं पालकमंत्रीपद तीन आमदार असताना सुद्धा जे काम उद्धव ठाकरेंनी एक आमदार असताना पालकमंत्रीपद सुनील तटकरेंच्या मुलीला देण्यात आलं, तेच काम देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं आणि म्हणून आम्हाला त्या गोष्टीची नाराजी आहे.
आता यावर कर्जत भाजपचे नेते सुनील गोगटे यांनी प्रतिक्रिया दिली असून काल कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराजी व्यक्त केली. खरं तर त्यांची नाराजी त्यांचे सर्वोच्च नेते एकनाथ शिंदेंवर असायला हवी होती, असं म्हणत महेंद्र शेठ थोरवे यांनी यापुढे याबाबतची काळजी घ्यावी, अन्यथा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यापुढे कुठलेही सहकार्य मतदारसंघात करणार नाहीत, असा इशारा भाजप नेते सुनील गोगटे यांनी दिलाय.
काल आमचे स्थानिक आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून आमचे सर्वोच्च नेते देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर नाराजीचा सूर उमटवत आम्ही त्यांच्याबाबत नाराज आहोत असं जाहीर वक्तव्य केलं. खरं तर ह्या नाराजीच्या वक्तव्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आज महेंद्र थोरवेंच्या बाबतीत नाराजी नाराज आहोत. कारण जेव्हा मागील विधानसभेची निवडणूक झाली, जुना अनुभव महेंद्र शेठ थोरवे यांचा असा होता, त्यांनी एक विधान कर केलं होतं महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना की भारतीय जनता पार्टीच्या एकही कार्यकर्त्याला आम्ही फिरून देणार नाही. परंतु ते सर्व असं त्यांचं वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध कार्यकर्त्याला दिलेली धमकी वजा वक्तव्य विसरून विधानसभेच्या इलेक्शनला महेंद्र थोरवेंना निवडून येण्याकरता प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. आणि आज ते जर आमच्या सर्वोच्च नेत्यावर बोलत असेल तर त्याचा जाहीर निषेध करणं हे फार जरुरीच आहे. खरं तर त्यांनी जी पालकमंत्री पदावरून जी गोष्ट उद्धृत केलेली आहे की आम्ही फडणवीस साहेबांनी पालकमंत्रीपद एक आमदार असलेल्या तटकरेंनाच कसं काय दिलं, राष्ट्रवादीला कसं काय दिलं, हा प्रश्न खरं तर सर्वोच्च नेत्यांचा आहे. महायुतीमध्ये तिन्ही पक्षाचे प्रमुख घटक म्हणजे शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा यांच्याकडून तटकरे साहेब किंवा अजितदादा असतील, जे बैठकीला बसत असतील आणि ते निर्णय करत असतात कोणाला कुठल्या जिल्ह्याचं सीट द्यायच्या, कोणाला मंत्रीपद द्यायचं आणि कोणाला तुमचं पालकमंत्रीपद द्यायचं. आता ते पालकमंत्री पदाकरता, रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाकरता खरं तर शिंदेंनी शिवसेनेला मिळावं, शिंदे साहेबांनी शिवसेनेला मिळावं असा आग्रह धरायला पाहिजे होता. त्यांची नाराजी असली तर शिंदे साहेबांवरती असायला हवी होती. देवेंद्र फडणवीसांवर नाराजीचा सूर उमटवण्यामध्ये काय अर्थ आहे? भारतीय जनता पार्टीच्या वतीने महेंद्र थोरवे यांना सांगू इच्छितो की आपण असं उगाचच देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावर अशी टीका करू नये, अन्यथा भारतीय जनता पार्टी यापुढे आपल्याला तालुक्यात कुठे सहकार्य करणार नाही.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.